चला, स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. आज बघा काय झालं, सणासुदीचा किती मोठा पाऊस पडलाय आमच्या इकडं. लय मोठा पाऊस पडलाय. आणि मी आले आता टिट्ट्याच्या इथं. ए जाऊत का आपण? जाऊत जाऊत की नंतर
कुठं जाऊ?
धाब्यावर. हम्म. तयार होऊन बस लवकर, साडेसहाला. मग वाशाला
भांडी घासायला कसं याला?
पावसानं पावसानं
हा, काय याला?
हे कोंबडी आली दालग दिसायला. झोपला होता तिथू येऊन, मस्त झोपला, उठवलो नाही. हो, आमच्या इथे झोपला होता मस्त. ते कॉईन लावलं, मच्छर कॉईन, झोपलं. मग आता उठलं आणि इकडेच आला आणखी. हो माहिती ए मायू तसं मारून होय. स्वागत आहे सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला. आणि खूपच मोठा पाऊस झालाय आज. बघा, रोडवाली पिच आहे. हे बघा पाऊस पडलाय की किती लई. पाऊस. ताई एक नंबर लाईक केला, धन्यवाद भाऊ. कशा आहात तुम्ही? पाऊस पडलाय आज आमच्या इकडं. म्हणलं थोडस बघा बाहेर येऊन. दिवसभर रेंजच नव्हती.
हो हो ता चहा झालाय, चहा घेऊनच घेतले मग लाईव्ह. आणि तुम्ही छान आहात. ओके, असेच छान राहा. आणि मी पण छान आहे, मजेत आहे. पाऊस पडलाय. <laughs> मस्त आहे मी पण छान. तुमचंच सांगा. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आणखीन कोणीच आलं नाही लाईव्हला. या पटापट थोडा वेळ लाईव्हला. अरे बापरे. <laughs> काही नाही दादा, फिल्टर लावलेलं थोडस. थोडस फिल्टर लावलंय. पण भावाला बहिणी छानच दिसतात. आबाळ गच्च हाय, आणखीन येते वाटायला. ताई फराळ बर बरसात काय? झाला झाला, फराळ झाला. काही काही करायचंय. अंगणानं सगळ्या धिंगाणा केला बाई पावसानं. तिथे खराबच्या खराब केला अंगणासमोरच. बघ ना येऊन. अंगण सगळं खराब डक केलं पावसानं. आणि याला काय गरज होती आज यायची पावसाला? उद्या येऊ नको का?
झाडून काढतोस, चांगले दिसते. <laughs> ताई अशीच हसत राहा, आनंदी राहा. ओके. <laughs> राहीन राहीन, नक्की राहीन. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या कायम. माय मी अंगावर येऊ देऊ नको, थांब. तिकडं काय की लई खराब खराब दिसायला पण इकडं आलो. तिथं काय की बसायला येईना झालं या. आज ओलं झालंय माझ्या जाग्यावर, पायऱ्या ओल्या पीत झाल्यात. ए प्रतीक्षा, बघ म्हणा एकदा रांगोळ काढलेली. टिट्या झोपला म्हणे आणखीन जाऊन त्याच्या घरी. तवाच उठून झो गेला आणि तिथे जाऊन झोपला म्हणे. गेला उठून. तू तिकडे झाडून काढू लागली, मी भांडे घासताना गेलाय. माय उडू नको, राहू दे माझ्या अंगावर ये. चला, स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. या पटापट थोडा वेळ. सर्वांना सुरेखाचा नमस्कार. हो बघ ना, विकत घेऊन पाणी टाक. ताईच्या लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर ताईला सब करा आणि ताईला छान छान कमेंट करा आणि ताईला सपोर्ट करा. <laughs> हो बघा ना दादा, पटकन येणार झाले तर लाईव्हला मजा. आज रेंज नाही वाटते. बाहेर खराब खराब आहे. घरामध्ये रेंज येत नव्हती भाऊ.
नाही नाही नाही, असं आलं आता मग आलं पटकन. दादा म्हणायला भाऊ म्हणीन, भाऊ भाऊ. दादा नाही, दादा नाही, ओके ओके. <laughs> बघा आले बघा घरामध्ये. काय होते की येते की नाही की बघा रेंज. तिथं नुसते हे होऊ लागलं बाहेर. कोणी झाडायला, कोणी पाणी काढायला. चला, मला बी जायचंय आज आमच्या धाब्यावर. स्वागत आहे सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला. येणार झाली बघा भाऊ कोणीच. भूक लागली थोडस, खाऊ का मी काही? स्वागत आहे सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला. घरामध्ये काही कॅसेट मारायला आता काय करावं इथं? चला भाऊ, बाय. नंतर संध्याकाळी भेटू.